नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय राणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे तांदळाच्या पिठापासून बनवलेल्या आंबोळ्या. आता थंडीचं वातावरण आहे, कधी कधी आंबोळ्यांचं पीठ येत नाही, फर्मेंट होत नाही नीट, त्यावेळी तुम्ही ही रेसि ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे, एकदम जसे आपण गावी चुलीवरती मस्त भिड्यावरती जसे आंबोळ्या बनवतो तसे छान आंबोळ्या बनतात, जा जाळीदार एकदम. नक्की ट्राय करा रेसिपी. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. नवीन रेसिपी घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. तर हे आपल्याला आंबोळ्यांसाठी लागणारं साहित्य आहे. एक वाटी तांदळाचं पीठ आहे, इथे रवा आहे माझ्याकडे, हा पण हीच वाटी पाव वाटी घेणार आहे आणि दही आहे. हे आता आपण मिक्स करून घेऊया. या तिन्ही गोष्टी आपण मिक्स केल्या आहेत. अच्छा, मी अजून एक गोष्ट सांगायला विसरली, ते म्हणजे आपण ह्याच्यामध्ये थोडासा एकदम पाव चमच्यापेक्षा पण खूप कमी असा बेकिंग सोडा पण ॲड करणार आहे, पण तो नंतर केले. सो आपण जे तीन गोष्टी म्हणजे तांदळाचं पीठ, रवा आणि दही आपण मिक्स केले आहे. चांगले मिक्स झाले, दही पूर्ण पिठाला लागलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून जसं इडलीचं बॅटर किंवा आंबोळीचं खरंच बॅटर कसं असतं थोडं जाडसर तसं करणार आहे. आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे बॅटर असं थोडं घट्टसरच आहे. बघा हे असं घट्ट आहे. ह्याला आपण आता थोडं एक दहा मिनटं झाकून ठेवूया. तुम्ही बघू शकता इथे आपलं जे बॅटर आहे ते थोडं सैल झालं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करूया आपण अजून थोडं पाणी ॲड करूया आणि डोशाचं जसं बॅटर असतं थोडंसं अजून सैल तसं आपण करून घेऊया. आपलं बॅटर रेडी आहे. हे बघा एकदम असं स्मूथ बॅटर झालं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकूया. आता मी ह्याच्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा टाकते आणि आता मिक्स करून घेऊया. अशा आपल्या आंबोळ्या तयार आहेत आणि तुम्ही बघ बघा इथे किती छान अशी मस्त जाळी पडली आहे त्याला आणि एजेस पण असे छान क्रिस्पी झाले आहेत, मध्ये एकदम असं सॉफ्ट आहे, लुसलुशीत झाले आहेत एकदम. नक्की खायला या आमच्याकडे. आणि.